नमस्कार, सोबत प्रशांत दादा आहे. हैदराबादची भटकंती चालू आहे. त्यात अगदी चार मिनार असेल, त्याच्यानंतर काल कुठे गेलेलो?
गोलकोंडा फोर्ट.
गोलकोंडा किल्ला असेल किंवा त्याच्या अगोदर आम्ही फणीगिरी, त्याच्यानंतर नागार्जुन कोंडा इथलं म्युझियम, ती साईट, ही ठिकाणं पाहून झालेली आहेत. आणि आज मी चाललेलो आहे ते स्टेट आर्किओलॉजीचं म्युझियम पाहण्यासाठी. प्रशांत ऑफिसला चालला आहे त्याच्या. प्रशांत आपल्याबरोबर एक दोन दिवस भटकंतीला होता, तर त्याला थोडक्यात विचारूयात की काय अनुभव आहे त्याचा या हैदराबादमध्ये. तो गेली 6 वर्ष राहतोय, परंतु आज त्याने दोन तीन याच्यामध्ये बरेच वेगवेगळे ठिकाणं पाहिलेली आहेत. तर काय सांगशील दादा?
नाही, आता अनोळखी ठिकाणं बघितली, त्याबद्दल चांगलं वाटतंय आणि चांगली इन्फॉर्मेशन पण होती आर्किओलॉजी.
नागार्जुन कोंडाबद्दल काय सांगशील विशेषतः?
नागार्जुन कोंडा खूपच खूपच चांगला आहे. म्हणजे जवळजवळ 50 वर्ष, 60 वर्षापूर्वीचं एक्सकॅव्हेशन केलेलं आहे आणि ते त्यांनी ठेवलं आहे अजून पण. तर त्या हिशोबाने तो एक्सपिरियन्स खूपच चांगला होता की आणि माहिती पण तिथे चांगली भेटली, जी कुठल्या पुस्तकांमध्ये असेल पुढे पण माहीत नाही, पण ती माहिती चांगल्या प्रकारे सांगणारे लोक भेटले आणि सिद्धार्थ आहेच.
नागार्जुन कोंडाचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी पूर्ण माहिती सांगेलच, परंतु नागार्जुन कोंडा हा प्रत्येकाने पाहिला पाहिजे असं म्युझियम आहे. भारताच्या इतिहासाच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं जर सध्या कुठे असेल शिल्पकलेच्या बाबतीत, बुद्धाच्या चरित्राबाबत, बुद्धांच्या जातकथाबाबत, तर ते नागार्जुन कोंडाचं म्युझियम आहे. चला आता स्टेट आर्किओलॉजीचं म्युझियम पाहूयात. मित्रांनो, आता तेलंगणा स्टेट आर्किओलॉजीच्या म्युझियमच्या या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे. पाहू शकता, Doctor Y. S. Rajshekhar Reddy, Doctor Y. S. Rajshekhar Reddy Museum हे या ठिकाणी आहे. तेलंगणा आर्किओलॉजी डिपार्टमेंटचं खूप सुंदर म्युझियम आहे. पाहणार आहोत आपण काय काय आतमध्ये दिसतंय ते. चला मित्रांनो. तेलंगणा स्टेट आर्किओलॉजीच्या या म्युझियममध्ये आंध्र प्रदेशमधील बावीकोंडा येथील स्तूपामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाच्या अस्थी या सोन्याच्या करंडकात, त्याचप्रमाणे चांदीच्या करंडकामध्ये अभ्यासकांना मिळालेल्या होत्या. तर याच अस्थी या स्तूपामध्ये ठेवण्यात आलेल्या आज आपण पाहणार आहोत. दुसऱ्या शतकातलं हे पॅनल, तर या ठिकाणी धम्मचक्राची पूजा करताना लोक, उपासक राजे दाखवलेले आहेत आणि या ठिकाणी बुद्धांची पूजा करताना उपासक दाखवलेले आहेत. यात बोधी ट्री दिसते आणि बुद्ध या ठिकाणी दर्शवलेले असतात, जे बुद्ध पादामध्ये खाली आपण जर पाहिलं तर बुद्धपाद, बुद्धांचं सिंहासन दिसतंय.
या ठिकाणी वृक्षदेवता एक प्रकारे पूजा करताना वृक्षदेवता या ठिकाणी दिसत आहेत. पाहू शकता हा सुंदर असा प्रसंग. या ठिकाणी बुद्ध दर्शवलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. बोधिसत्व आहेत, बुद्धांच्या अलग अलग मूर्त्या आहेत. त्यानंतर स्तूपामध्ये सुद्धा बुद्ध या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर इकडे जर आलं तर सेम पाहू शकताय. त्यानंतर हा एक पॅनल, बुद्धांना ज्ञान प्राप्ती झालेली आहे, तो बोधिवृक्ष. त्यानंतर बुद्धांचं पहिलं प्रवचन जिथं धम्मचक्र झालं, धम्मचक्र प्रवर्तन ज्याला बोलतात मेघदायवनात. आणि बुद्धांचा महापरिनिर्वाण म्हणजे स्तूप या ठिकाणी दर्शवण्यात आलेला आहे. या ठिकाणी बुद्धांचे रेलिक्स ठेवलेले आहेत. सध्या म्युझियममध्ये या ठिकाणी लाईट नाही आहे, परंतु आज मी खूप स्वतःला भाग्यवान समजतोय की मला बुद्धांचे रेलिक्स पाहण्याची संधी मिळालेली आहे. तर पाहू शकताय तुम्ही या ठिकाणी रेलिक कॅस्केट आहे आणि त्या कॅस्केटमध्येच हे बुद्धांचे रेलिक्स ठेवण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा खूप मोठा स्तूप किंवा जे चैत्यावरती वेगवेगळे पॅनल कोरलेले आहेत तर त्याची प्रतिकृती या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेली आहे. तर ती कशा प्रकारे आहे तर ती मी तुम्हाला दाखवतो आहे. पाहू शकता हा मोठा भव्य असा स्तूप आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि मधोमध बुद्ध आहेत, सिंहस्तंभ आहेत, सुंदर असा परिसर. बुद्धांचे रेलिक्स पाहण्याची मला संधी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात मिळालेली आहे आणि हे स्टेट आर्किओलॉजी म्युझियममध्ये अशा प्रकारे ठेवण्यात आले. रेलिक्स हे स्तूपामध्ये कशा प्रकारे मिळालेले तर ते दिसतंय आपल्याला. तर तुम्ही इथं पाहू शकताय स्तूपामध्ये बुद्धपाद पण त्या ठिकाणी होते आणि या रेलिक्स कॅस्केट चारही बाजूंच्या या ठिकाणी हे चार रेलिक कॅस्केट ठेवण्यात आलेले आणि त्या ठिकाणी वेगवेगळे आपल्याला अस्थिधातू या ठिकाणी मिळालेले आणि ती बावीकोंडा ही साईट ही कशा प्रकारे आहे ते सुद्धा त्यांनी या ठिकाणी दर्शवलेलं आहे. मिळालेलं तर ते पूर्ण त्यांनी ठेवलेलं आहे, तर ते तुम्ही या ठिकाणी व्यवस्थितरित्या पाहू शकता. हा महाचैत्याच्या या बाजूला म्हणजे साऊथ साईडला, त्यानंतर ईस्ट साईडला, नॉर्थ साईडला, पूर्णच्या पूर्ण वेस्ट साईडला या प्रकारे हे रेलिक आपल्याला या ठिकाणी गांधार शैलीतील कला बुद्ध या ठिकाणी दाखवलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी सुद्धा गांधार शैलीतीलच हे बुद्ध आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण गॅलरी गांधार शैलीतीलच आहे. या ठिकाणी आहे हेड ऑफ बुद्ध. त्यानंतर हे मेडालियन जे लोटस दर्शवतं त्या ठिकाणी. त्यानंतर अनेक बुद्धांच्या मूर्त्या या ठिकाणी पाहायला मिळतात. बोधिसत्वाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, जी दगडामध्येच बनवलेली आहे. हे शरभ शिल्प पाहू शकताय. शरभ किती सुंदररित्या या ठिकाणी कोरण्यात आलेला आहे. त्याच्या पायामध्ये हत्ती, दोन हत्ती दिसत आहेत, तीन हत्ती दिसत आहेत. जबरदस्त आहे शरभाचं शिल्प. पाहू शकता ही तोफ कशा प्रकारे आहे, अगदी गाडीसारखीच ही तोफ या ठिकाणी दिसते आपल्याला. अनेक तोफा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. पाहू शकता या तोफा आपल्याला दिसत आहेत. वेगवेगळ्या काळातील खूप साऱ्या तोफांचा या ठिकाणी तोफा आपल्याला दिसत आहेत. येथे.